नमस्कार, Dr Sangram Patil बोलतो. मित्र हो, मुंबईच्या उत्तर मध्य मतदारसंघातून एक प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम हे भाजपकडून जसं यांना तिकीट अनाऊन्स झालेलं आहे, तसं सोशल मीडियावर यांच्याबद्दल काही पोस्ट फिरायला लागल्या आहेत. मी देखील काल परवा एका व्हिडिओमध्ये बोललो की तुमचं वागणं कळत होतं, संशयास्पद होतं भाजप आणि शिंदे गटाप्रती संदर्भात. आणि आता हे जे तिकीट तुम्हाला मिळालं त्याच्यावरून एक ते जे लूप आहे तो पूर्ण झाला, की जी शंका होती तिचं निरसन झालं की हे BJPसोबत या ना त्या मार्गाने जुळलेले होते. परंतु इतरही काही पोस्ट फिरत आहेत आणि या पोस्टचं जर असं एक जोडून बघितलं तर उज्ज्वल निकम हे <clears throat> केवळ फक्त शिंदे गट पळून गेला किंवा यांचा पवारांचा, अजित पवारांचा गट वेगळा झाला एवढ्या मॅटरपुरते BJPशी जुळलेले दिसत नाही आहेत. तर मला एक 2019 सालचा बाळासाहेब आंबेडकरांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मिळाला. एका माझ्या जे मित्रगटातले आहेत त्यांनी कमेंट केला, मग मी तो शोधून काढला. दुसऱ्या एका मित्राने ते लिंक मला प्रोव्हाइड केली सोशल मीडियावर. तर याच्यामध्ये प्रकाश आंबेडकरांनी काही प्रश्न उपस्थित केलेले होते, जे मुंबईवर अटॅक झाला होता, ताजवर अटॅक झाला होता, आपण ज्याला 26/11चा अटॅक म्हणतो, त्या हल्ल्यासंदर्भात जे अजमल कसाबला फाशी झाली आणि त्याचा न्यायनिवाडा झाला, कोर्टाने याचा निर्णय दिला. यात उज्ज्वल निकम हे वकील होते, यांचं नाव खूप फेमस झालं आणि त्या संदर्भात प्रकाश आंबेडकरांनी काही प्रश्न उपस्थित केले ते 2019च्या व्हिडिओमध्ये. आणि मुश्रीफ सर जे आपले सिनियर पोलीस ऑफिसर म्हणून रिटायर झाले, यांनी पुस्तक लिहिलं याच मॅटरवर. जे 26/11चा हल्ला झाला याच्यामध्ये करकरे देखील मारले गेले, करकरेंसोबत काही प्रमुख पोलीस अधिकारी मारले गेले, 5 कॉन्स्टेबल मारले गेले, असे 8 लोक हे कामा हॉस्पिटलला मारले गेले. आणि मुश्रीफ साहेबांनी याच्यावर पुस्तक लिहिलं आहे, व्हू किल्ड करकरे, करकरेंना कोणी मारलं. तर त्या पुस्तकामध्ये आणि त्यांचे जे व्याख्यान उपलब्ध आहेत, जाहीर सोशल मीडियावर उपलब्ध आहेत, याच्यामध्ये त्यांनी जो क्लेम केलेला आहे ती माहिती. तिसरे अजून एक याच्यामध्ये जी माहिती पुढे आली ती ही की काही लोक जे भक्तमंडळी आहेत ते म्हणतात की कसाबला फाशावर चढवलं उज्ज्वल निकम साहेबांनी, अशा प्रकारच्या पोस्ट येत आहेत किंवा लोक कमेंट करतायत व्हॉट्सअप फेसबुकवर. तर ही जी माहिती आहे, आता कसाब हा कॅमेरावर ऑन कॅमेरा पकडला गेलेला होता, हा आतंकवादी होता, ते त्यानेच मान्य केलं आणि त्याला पोलिसांनी जीवावर उदार जीवावर म्हणजे आपला जीव दिला, एका पोलीस अधिकाऱ्याचा तर जीव गेला त्याच्यामध्ये या अतिरेक्यांना पकडण्यामध्ये. इतकं क्लिअर कट केस होती ही की तो पाकिस्तानातून आला, त्याने गोळीबार केला, लोक मारले आणि त्याला पकडलं गेलं. त्याला फाशी नाही तर काय होणार होतं? याच्यात काहीच वेळ कुठला एखादा ज्युनियर वकील जरी असता, रिसेंटली त्याने LLB पूर्ण केलं आहे, तरी त्याने सुद्धा हाच निकाल लावला असता या केसचा. त्यामुळे त्याच्यात उज्ज्वल निकम यांचं कसाबला फासावर चढवण्यामध्ये काही वेगळं काही महत्त्व नाही. उज्ज्वल निकम हे अत्यंत सिनियर, अत्यंत बुद्धिमान वकील आहेत, त्यामुळे त्यांनी कसाबला फासावर चढवलं म्हणून ते ग्रेट आहेत असं म्हणणं मला काही पटत नाही. याचा अर्थ मी उज्ज्वल निकमांचं जे ग्रेटनेस आहे ते कमी करतो असं नाही. ते असतील ग्रेट, त्यांच्या त्यांच्या फील्डमध्ये त्यांनी काम केलेलं असणार आहे, त्याशिवाय एवढं नाव नाही आहे त्यांचं. परंतु यासोबत आसिम सरोदे हे एक अत्यंत नामांकित सामाजिक भावनेतून आणि संविधानिक नैतिकतेतून राज्यकारभार चालावा, देशाचा कारभार चालावा यासाठी आवाज उठवणारे एक वकील आहेत आणि यांनी देखील एक पोस्ट शेअर केली आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की साध्या साध्या जिंकणाऱ्या ज्या केसेस असतात त्यांना फक्त हात लावण्याचं तुमचं एक आम्हाला माहीत आहे सर्कलमध्ये, आणि ज्या हरणाऱ्या केसेस असतात त्या तुम्ही घेत नाहीत बुवा, अशा आहात तर तुम्हाला राजकारणात काय असं करता येणार नाही, टीकाकारांना तुम्हाला सामोरं जावं लागेल, लोकांच्या दरबारात वेगळं असतं आणि प्रोफेशन तुम्ही जे केलं आहे की जी जिंकणारी केस आहे ती घ्यायची किंवा आपल्याला हवी ती घ्यायची, बाकीचं कॉम्प्लेक्स घ्यायचं नाही, अशा पद्धतीचं त्यांनी अशा अर्थाचं मांडलेलं आहे. आता याच्यामध्ये हे जेव्हा आपण जोडून बघतो तेव्हा मी तुम्हाला दोन व्हिडिओ क्लिप्स बघायला आता इथे लावणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि पहिली जी व्हिडिओ क्लिप आहे ती मुश्रीफ साहेबांची आहे. ही 2014 सालचा हा इंग्लिशमध्ये क्लिप आहे, ही हिंदी मराठीमध्ये देखील उपलब्ध आहे, परंतु मला ही सोप्यात सापडली म्हणून मी इथे मांडतोय. तर या क्लिपला तुम्ही ऐका आणि मग मी तुमच्याशी बोलतो.
You know, this attack took place on 27th of November 2008. This attack was by LET of Pakistan, so far as our knowledge or our information is concerned. But this information was known to IB at least 1 week in advance, because there is some rivalry between two agencies, intelligence agencies of America. One of the agencies leaked this information to RAW, our intelligence agency, which deals with the external affairs. As it was an internal matter, that information was very specific. The information was a ship of LET has started from Karachi on 18th of November Its longitude and latitudes are 34, 33, 30. And when this information was given, its distance from Karachi port was about 30 nautical miles. So specific was the information. This specific information was passed on to the IB by the RAW the next day, that is on the 19th. While giving this information, RAW also gave the telephone numbers of 35 mobile phones which the RAW had planted on LET through their sources. There is a system. And they requested IB to keep all these telephone numbers under observation so that their minute-to-minute movement could be known. Now the first, after knowing this information, after receiving this information, what the IB should have done was to pass this on to the Mumbai police to whom it concerned, because the information was they have started to attack on some hotels in Mumbai. But surprisingly, they did not give this information to Mumbai police or to Maharashtra government. They should have also given this information to the Western Naval Command, through which waters, through the territory of which the ship was to pass. But surprisingly, they did not give this information to Western Naval Command. Had this information been given to Western Naval Command, they would have blown it off or drowned it in no time, in 1 second. Because Western Naval Command is a very powerful force. It has many big ships, it has many planes, and its force. So in India, the most powerful part of the Navy is Western Naval Command. So no ship, small or big, can pass through their waters without their permission. But surprisingly, Western Naval Command was also not informed. And they say ki we forgot to keep these 35 telephone numbers under observation. But if we see the whole thing in totality, we can presume that they kept all the telephone numbers under observation, and whatever information they received, they misuse it for some dubious purpose.
And they allowed the ship to come to the Indian shores. Why did they do so? Why did they allow this LET ship to come to Indian shores? Because they wanted to have a parallel operation inside the city to kill Karkare. In my first chapter, I have said ki how IB has been groomed ever since the inception of RSS, even before independence.
आता या क्लिपची समरी जी आहे थोडक्यात मी तुम्हाला हे सांगतो की मुश्रीफ साहेब जे म्हणतायत ते असं की पाकिस्तानमधून लष्कर ए तोयबा LET जे म्हणतायत ते यांचं जहाज निघालं आणि हे जहाज निघालं त्यावेळेला अमेरिकेच्या एजन्सीजनी भारताच्या रॉ या एजन्सीला कळवलं. ही तारीख होती 18/11. लक्षात घ्या, 26/11ला हल्ला झाला आहे आणि 18ला कराचीवरून जहाज निघालं आहे. हे जहाज अमुक अमुक नॉटिकल डिस्टन्सवर असताना कराचीपासून भारताच्या रॉ एजन्सीला कळालं. रॉने IBला कळवलं, इन्फॉर्मेशन ब्युरो ही इंटरनल सगळ्या गोष्टी बघणारी जी ऑर्गनायझेशन असते आपली, ही सिक्रेट एजन्सी आहे भारताची. तर या एजन्सीने पुढे काय केलं पाहिजे होतं, तर होम मिनिस्ट्रीला सांगायला पाहिजे होतं. त्यावेळी मनमोहन सिंग यांचं सरकार होतं. या एजन्सीने मुंबई पोलिसांना, मुंबईच्या गव्हर्नमेंटला सांगायला पाहिजे होतं आणि वेस्टर्न नेव्हल कमांड जे आहे की जे स्ट्रॉंगेस्ट आहे आपलं भारताचं, यांना कळवायला पाहिजे होतं की असं असं जहाज निघालेलं आहे आणि लष्कर ए तोयबाचं आहे आणि हे का निघालं आहे हे देखील या एजन्सीने, अमेरिकेच्या एजन्सीने सांगितलं होतं की हे मुंबईवर अमुक अमुक हॉटेल्सवर हल्ला करण्यासाठी निघालेले आहेत. आता रॉचे जे एजंट होते लष्कर ए तोयबा संदर्भात यांचे फोन नंबर देखील IBला दिले गेले. हे तुम्ही सगळं इन्फॉर्मेशन गॅदर करत राहा. परंतु ही सगळी इन्फॉर्मेशन गॅदर केली IBने आणि हिचा उपयोग न करता दुरुपयोग केला. म्हणजे गव्हर्नमेंटच्या मार्फत याच्यावर ॲक्शन न घेता यांनी याचा मिसयूज केला आणि ताज आणि इतर हॉटेल्सवर जो हल्ला झाला याच्याबरोबर पॅरलल हल्ला हा कामा हॉस्पिटलवर टाकला गेला आणि तिथे करकरे आणि टीमला पाठवण्यात आलं आणि तिथे त्यांचा पॅरलल हल्ल्यामध्ये खून झाला. म्हणजे हा हल्ला अतिरेक्यांनी केलेला नाही, लष्कर ए तोयबाने केलेला नाही, तर हा इंटरनल हल्ला आहे. आणि याच्यासाठी ते पुढे जाऊन RSS आणि IBचं जे नेक्सस आहे याच्यावरही त्या पुस्तकामध्ये मांडतात. आता हा झाला पहिला क्लिप. आता दुसरी क्लिप 2019मध्ये बाळासाहेब आंबेडकरांची आहे, ती ऐका.
की हेमंत करकरे, कामते, सालसकर हे तीन मोठे पोलीस अधिकारी आहेत आणि 5 कॉन्स्टेबल आहेत.
5 कॉन्स्टेबल आहेत. या 5 कॉन्स्टेबलचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा लोकांसमोर यावा हे महत्त्वाचं आहे. दुसरं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगावं की ह्या 3 पोलीस अधिकारी आणि 5 कॉन्स्टेबल यांना AK-47ची गोळी लागली की त्यांना अजून कुठली तरी गोळी लागली. त्याच्या पुढे त्यांनी असताना जाऊन हे सांगावं ती गोळीचा मेक कुठला होता, made in India, made in Pakistan, made in कुठल्या कंट्रीमधली होती, याचा त्यांनी खुलासा त्या ठिकाणी करण्यात यावा. चौथं जे आहे, एक टॅक्सी ड्रायव्हर पकडला गेला होता आणि त्या टॅक्सी ड्रायव्हरचं काय झालं नंतर हे कळायलाच मार्ग नाही. तेव्हा त्या टॅक्सी ड्रायव्हरची सुद्धा माहिती प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांनी लोकांना द्यावी. आणि शेवटची गोष्ट की या सगळ्या कटामध्ये काही भारतीयांचा हात होता का याचा खुलासा झाला पाहिजे. याचं कारण वर्तमानपत्रामध्ये आलेली माहिती ती म्हणजे ही बोट गुजरातच्या बंदरामध्ये थांबली होती अशी परिस्थिती आहे. याचा जोपर्यंत खुलासा होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने या केसची इन्क्वायरी झाली असं मी त्या ठिकाणी मानत नाही. त्याच्याचबरोबर ही केस ज्यांनी चालवली उज्ज्वल निकम यांनी सुद्धा मला वाटतं लोकांना उत्तर दिलं पाहिजे. त्यांनी एव्हिडन्स लीड केला, फार चांगला लीड केला, त्यांनी कन्व्हिक्शन दिलं, हेही फार चांगलं आहे. <clears throat> ते अत्यंत हुशार वकील आहेत, याच्याबद्दल दुमत नाही. व्यक्ती म्हणून सुद्धा फार चांगले आहेत, माझे चांगले मित्र आहेत. त्याच्यामध्ये मी त्यांना असणारे एक विचारतो की तुमच्या अख्ख्या जजमेंटमध्ये एव्हिडन्स तुम्ही जो लीड केला त्या एव्हिडन्समध्ये हेमंत करकरे, कामते, सालसकर आणि हे 5 पोलीस यांना कुठल्या गोळ्या लागल्या, ती बंदूक कुठली होती, ती मेक कुठली होती, याचा जजमेंटमध्ये उल्लेख नाही. आणि म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी सुद्धा ह्याच्यावरती प्रकाश टाकला तर अधिक चांगलं होईल असं मी त्या ठिकाणी मानतो.
तर बाळासाहेबांनी काय विचारला आहे प्रश्न, उज्ज्वल निकमांना विचारला आहे की तुम्ही तर निष्णात वकील आहात, हुशार आहात, तुम्ही हा निकाल तर लावला, कसाबने हे केलं आणि कसाबला फाशी, हे तर सोपं होतं, आपल्यालाही माहीत आहे. मी म्हणलो की जर एखादा नवशिक्या वकील जरी असता तर त्याने देखील हाच निकाल लावला असता, कारण सगळं क्लिअर कट आहे. CCTVवर तो लोकांना मारतोय हे दिसतंय, पोलीस त्याला पकडतायत, तो म्हणतोय मी पाकिस्तानमध्ये ट्रेन झालोय आणि असा असा आलोय आणि त्या पद्धतीने त्याला मारलं गेलं. क्लिअर कट ओपन केस होती. परंतु प्रकाश आंबेडकर म्हणतात की करकरेंना जी गोळी लागली तिची बनावट काय आहे, ती मेड इन पाकिस्तान आहे की मेड इन इंडिया आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी नेमका प्रश्न केला आहे की हे बाहेरच्यांनीच केलं होतं की आतल्यांचं षडयंत्र होतं, याचं उत्तर उज्ज्वल निकमांनी दिलेलं नाही. आणि लक्षात घ्या, ह्या केसचा किती अभ्यास उज्ज्वल निकमांनी केला असेल, परंतु त्यांना ही गोष्ट लक्षात आली नसेल का? हे एवढे मोठे दावे मुश्रीफ साहेब 14-15 वर्षापासून जेव्हा ही घटना घडली तेव्हापासून ही गोष्ट मांडतायत, याचा या अंगाने काहीच अभ्यास केला नसेल का उज्ज्वल निकमांनी? आणि 2019ला जेव्हा त्यांना चॅलेंज केलं गेलं की तुम्ही याच्यावर बोला, तर त्याच्यानंतरसुद्धा याच्यावर सरकारकडून किंवा उज्ज्वल निकमांकडून कुठलीही माहिती बाहेर आलेली नाही. म्हणजे हे सगळे कनेक्टिंग डॉट्स जर म्हटलं तर मुश्रीफ साहेब जे म्हणतायत की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये RSSचा संबंध आहे आणि आंबेडकर विचारतायत निकमांना की हे काय आहे आम्हाला सांगा, आणि निकम त्याच्यावर गप्प आहेत. निकम त्याच्यावर कॉम्प्लिकेटेड गोष्टींवर काहीही बोललेले नाहीत. साध्या गोष्टींवर त्यांनी निकाल जाहीर केला, त्यांचं नाव झालं, ते मोठे झाले, त्यांना 5 स्टार हॉटेलमध्ये थांबवलं जातं, झेड सेक्युरिटी मिळते सरकारकडून, मोठं मानमर्तब मिळतं, नाव मिळतं. परंतु ज्या मेन गोष्टी आहेत की जिथे हे सगळं बाहेर आलं पाहिजे की करकरेंना नेमकं मारलं कोणी, त्यांना मारणारी गोळी पोस्टमार्टममध्ये ही कुठे बनलेली होती, ही कसली होती, कोणत्या बंदुकीने मारलं गेलं, याच्या संदर्भात कोणीही तपास केलेला नाही किंवा त्याच्याबद्दल बाहेर जाहीर या गोष्टी केलेल्या नाहीत. या का जाहीर होत नाही आहेत याचं उत्तर कधी मिळणार, लोकांना कधी मिळणार, हे कधीपासून हा मुद्दा पेटतो आहे आणि करकरेंना का मारलं गेलं याचं कारण देखील मुश्रीफ साहेब सांगतात की कारण करकरेंनी RSSचे लोक प्रज्ञा ठाकूर, पुरोहित यांना सगळ्यांना पकडलं. हे मालेगाव, नांदेड, समझोता एक्सप्रेस ह्या सगळ्या बॉम्बस्फोटमध्ये ह्या लोकांचा सहभाग होता. यांना पकडल्यामुळे करकरेंना टार्गेट केलं गेलं आणि माहीत असून की मुंबईवर हल्ला होणार आहे हे माहीत असून देखील हल्ला होऊ दिला आणि पॅरलली दुसऱ्या हल्ल्यामध्ये करकरेंचा गेम केला गेला. हा जो आरोप आहे आता मला माहीत नाही हा खरा आहे का खोटा आहे, परंतु याच्यावर चौकशी व्हायला नको. आणि एवढी मोठी केस निकम साहेबांनी चालवली तर या संदर्भात कुठेतरी तर काहीतरी त्यांनी प्रश्न विचारायला पाहिजे होते. कुठल्या गोळीने मारले, कसे गेले, कोणी आदेश दिले, कधी माहिती आली, त्या माहितीचं काय केलं गेलं, हे सगळं त्यांनी बघितलं असेल की या केसमध्ये. या संदर्भात काहीच वाच्यता केलेली नाही उज्ज्वल निकमांनी. म्हणून या सगळ्या गोष्टींचं लिंक करून मला असं वाटतं, असा प्रश्न उपस्थित करावासा वाटतो की उज्ज्वल निकम साहेब हे पूर्वीपासून भाजपशी कनेक्टेड आहेत का? व्हिडिओ संपवायच्या आधी अजून एक मुद्दा सांगतो. याच उज्ज्वल निकमांनी अशी खोटी गोष्ट सांगितली होती, अफवा सोडली होती की अजमल कसाबला सरकारकडून बिर्याणी जेलमध्ये दिली जाते आणि त्या प्रकरणातल्या ज्या कमिशनर होत्या, मॅडम कमिशनर म्हणून पुस्तक आलेलं आहे मीरा बोरणकरांचं, यांनी स्पष्ट केलं आहे की कुठलीही बिर्याणी कसाबला दिली जात नव्हती. मग हे बदनामी करणारं, मनमोहन सिंगांच्या काँग्रेसच्या सरकारची बदनामी करणारं वक्तव्य, अशी अफवा उज्ज्वल निकमांनी का सोडली होती? कारण त्याच्यानंतर हे सरकार पडले, राज्य सरकार पडलं, केंद्र सरकार पडलं काँग्रेसचं आणि BJPचे सरकार आले. म्हणजे यांची जुनी भाजपशी हातमिळवणी आहे का उज्ज्वल निकमांची, की जिथे भाजपची गोची होते त्या प्रकरणांवर गप बसायचं, माहिती बाहेर येऊ द्यायची नाही, आणि जिथे भाजपला मदत होणार आहे तिथे खोट्या गोष्टी बाहेर काढायच्या, अफवा सोडायच्या, विरोधक पक्षांवर त्यांची बदनामी होईल, सरकार पडेल, जसं अण्णा हजारेंनी काम केलं तसं यांनी देखील काम केलेलं आहे का? हा खूप मोठा प्रश्न अनुत्तरित आहे आणि याचं उत्तर राज्याला आणि देशाला मिळालं पाहिजे असं माझं मत आहे. आणि आपण असं आशा करूयात की असं एक चांगलं सरकार राज्यात आलं पाहिजे आणि देशात आलं पाहिजे की ज्याने करकरेंना खरंच कोणी मारलंय आणि का मारलंय, कसं काय याच्यावर असा हल्ला झाला आणि IBला असं एक आठवडा आधीच कळालं होतं का? म्हणजे त्यांना कराचीवरनं जेव्हा जहाज निघालं 18 तारखेला, त्याच्या दुसऱ्याच दिवशी 19/11लाच माहिती मिळालेली होती का? आणि ही माहिती मिळून देखील हल्ला कसा झाला? या सगळ्याचे जे गुपित आहेत, सिक्रेट आहेत, हे बाहेर काढणारं, याची निष्पक्ष चौकशी करणारं सरकार केंद्रात आणि राज्यात यावं आणि जे गुन्हेगार असतील, जर या प्रकरणामध्ये कोणी खरंच षडयंत्र करून करकरेंना, कामठेंना आणि जे कोण लोक एक्सपायर झाले आहेत, त्याच्यामध्ये मारले गेले आहेत कामा हॉस्पिटलच्या इथे, या षडयंत्रामध्ये, या षडयंत्र करणाऱ्या लोकांना एक्सपोज केलं पाहिजे, यांना शिक्षा केली पाहिजे, अशा मी मताचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.